नमस्कार, कसे आहात? माझ्या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला काबुली चण्याची सिंपल अशी रेसिपी करून दाखवणार आहे. बघा किती सुंदर झाली आहे भाजी, बघू शकता तुम्ही किती सुंदर झाली, बघू शकता तुम्ही. तर्री पण आली आहे, बघू शकता तुम्ही. पण अशी नक्की करा भाजी काबुली चण्याची. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. काबुली चण्याची भाजी करणार आहे, साध्या पद्धतीने करणार आहे. तर बघू शकता तुम्ही, गॅसवर मी कढई मांडली, चांगलं ता तेल टाकलं, तेल चांगलं गरम झालं, कांदा टाकला, मिर मिरची टाकली आणि पहिले मोहरी तड तडू दिली. आणि बघा आता कांदा झाला आहे, बघू शकता तुम्ही, छान असा लालसर झाला आहे कांदा. आता मी एक चम्मच हळद टाकून घेते, थोडंसं धना पावडर आणि हे लाल तिखट चवीपुरतं, टमाटर टाकून घेते. आणि इकडे पहा काबुली चणे मी रात्री भिजू घातले होते. इकडे का काबुली चणे मी भिजू घातले होते. तर पहा रात्री भिजव काबुली चणे मी रात्री भिजवले होते, छान उकळ छान भिजले आणि हे पाण्याने उकळून घेऊन राहिली. थोडंसं सोडा टाकायचा. आणि हे पहा लसण जिऱ्याची पेस्ट टाकते मी. कांद्या झाल्यावरच टाकायची होती लसण जिऱ्याची पेस्ट, मला आठवण नाही राहिली, तर आता मी टाकते लसण जिरं अद्रकची पेस्ट. आता हे चांगली होऊ देते तेलामध्ये, चांगली होऊ द्यायची लसूण जिऱ्याची पेस्ट. हां, हे पहा बघा आपली लसूण जिऱ्याची पेस्ट चांगली शिजली आहे तेलामध्ये. आणि आता आपण मीठ टाकून घेऊया. चणे टाकून घेऊ. हो, आता पहा आपण ह्या थोडासा मसाला टाकून घेऊ घरगुती आणि सांबार टाकून कोथिंबीर टाकून घेऊ.
आणि हे पाय पाणी टाकून घ्यायचं, जेवढं तुम्हाला घट्ट वाटेल पातळ वाटेल तेवढं. मी थोडंसंच टाकते. हे पाच पाच मिनटं चांगलं उकळी येऊ देऊ. हे झाक ही पहा आपली काबुली चण्याची भाजी झाली आहे, शिजली आहे, बघू शकता. आणि पहा किती छान तर्री आली आहे, बघू शकता तुम्ही. आणि आता आपण सर्व करूया. तुम्ही पण करा अशी काबुली चण्याची भाजी, साधी बिलकुल सिंपल, जास्त मसाला नाही काही नाही. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तुम्ही कशा प्रकारे करता कमेंट करा, जास्तीत जास्त शेअर करा. माझी रेसिपी आवडली जर आपण आवडली असेल तर लाईक करा. धन्यवाद.